नमस्कार, मी दीपक पळसुले. एबीपी माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. खाजगी त्यासोबतच सार्वजनिक क्षेत्रामध्ये जर तुम्ही नोकरीच्या संधी शोधत असाल तर याच नोकरीच्या संधी कुठे आहेत हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सुरुवात करूया जॉब माझाला. कोकण रेल्वेमध्ये ज्युनियर टेक्निकल असिस्टंट मेकॅनिकल या पदाकरता भरती होती. यासाठी शैक्षणिक पात्रता इंजिनिअरिंग पदवी किंवा डिप्लोमा. एकूण जागा आहेत 10. वयाची अट आहे 35 वर्ष. थेट मुलाखत होणार आहे 3 आणि 8 ऑक्टोबर 2024ला. याकरता अधिकृत वेबसाईट आहे kokanrailway.com. तर यातलीच पुढची पोस्ट आहे टेक्निकल. यासाठी शैक्षणिक पात्रता ITI झालं असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहे 23. वयाची अट आहे 35 वर्षापर्यंत. थेट मुलाखत होणार आहे 3 आणि 8 ऑक्टोबर 2024ला. अधिकृत वेबसाईट आहे kokanrailway.com. यानंतर वळूया पुढे. MPSC मार्फत भरती होते पोलीस उपनिरीक्षक पदाकरता. यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी किंवा 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहेत 615. वयाची अट आहे 35 वर्षापर्यंत. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 7 ऑक्टोबर 2024 आणि अधिकृत वेबसाईट आहे mpsc.gov.in. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा एबीपी माझा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.